वाद्यांचा वापर करण्यात आलेला होता, पण तो पण वाजवण्यावर
व्यापारी म्हणजे आम्ही अर्ज दिला होता. तसे व्यापारी आमच्या स्टेजवर आता व्यापारी मंडळ असेल इथं, व्यापारी म्हणजे आम्हाला की आम्ही अर्ज दिला नव्हता. मग आता कुणाला बोलायचं आपण?
बरोबर. या ठीक आहे, समजलं. या पारंपरिक वाद्याच्या अनुषंगाने आणि इतर साऊंड सिस्टमच्या अनुषंगाने सर आपल्याला ब्रीफ करतील.
ते म्हणले साऊंड सिस्टीम वाजवायला ठीक आहे. आणि म्हणले साऊंड सिस्टीम दोन वाद्य होते, एक पारंपरिक वाद्य होता आणि एक साऊंड सिस्टीम होती. साऊंड सिस्टीम बंद केली आहे.
बरोबर.
पण निदान तिथे जागेवर तरी 5-10 मिनिटं वाजवायला, 5 मिनिटं वाजवायला, अरे आरती आरती नका वाजवू, नका वाजवू.
ठीक आहे, या संदर्भात समजलं, तुमचं अडचण समजली की राजवाडा.
तेवढं फक्त व्हायला नको.
सातारा शहरातील प्रमुख गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच डॉल्बी आणि डीजे चालक यांची बैठक घेण्यात आली. त्यांना ध्वनी प्रदूषण कायद्याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच त्यांच्या काही मिरवणूक मार्ग असतील किंवा इतर अडचणी याबाबत जाणून घेण्यात आलं आणि प्रशासनाच्या दृष्टीने ज्या काही व्यापक उपाययोजना आम्हाला याबाबत करता येतील त्याबद्दल बरीच चर्चा झाली आणि सगळेजण याबाबत पॉझिटिव्ह आहेत. आणि डॉल्बी आणि डीजेबद्दल जी काही सर्वांना शंका आहे की डॉल्बी आणि डीजेला पोलीस दलाने कुठलीही परमिशन दिलेली नाही. अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतो की कुठलीही permission Dolby, DJ, mixer, plasma, laser show यांना आम्ही दिलेली नाही. आणि जर आवाजाच्या उपरोक्त मर्यादा ओलांडल्या जातील गणेश मंडळाकडून या कालावधीमध्ये तर निश्चितच त्याबाबत आम्ही कायदेशीर कारवाई करणार. मंडळांचा रूट जो काही पारंपरिक गेल्या वर्षीचा आहे, राजवाड्याकडून देवी चौक, कमानी हौद, शेटे चौक आणि मोती चौक आणि नंतर बुधवार नाका हा पारंपरिक राहील.
काय डॉल्बी व्यवस्थापकांनी आता एका डॉल्बी व्यवस्थापकांनी सरळ सरळ म्हटलं की आम्ही आत्महत्या करू, एक पोलीस प्रशासनाला आव्हान दिल्यासारखं आहे. काय वाटतं, काय म्हणतात?
हे आव्हान मानत नाही आम्ही, तो त्यांचा भावनिक अंगाने ते विचार करत आहेत सदर बाबतीमध्ये. परंतु आम्ही त्यांना समजावून सांगत आहोत की अशा गोष्टी ज्या काही आहेत, व्यापक आणि मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा उत्सव आहे आणि ते जर आवाजाच्या मर्यादा सांभाळून करत असतील तर त्याबाबत पोलीस दलाचा किंवा कुणी तक्रार करण्याचं काही कारण नाही. परंतु आम्हाला पर्टिक्युलरली जर कायदा पाहिला तर डॉल्बी, डीजे किंवा लेझर सिस्टीम याबाबत आम्हाला परवानगी देण्याचा अधिकार नाही ना अशी परवानगी आम्ही दिलेली पण नाही.